Bigg Boss मराठीच्या आजच्या भाऊच्या धक्क्यावर बरेच धक्के स्पर्धकांना मिळणार आहे. रितेश देशमुख स्पर्धकांची चांगलीच शाळा घेणार आहे, तर ते निक्कीला अगदी चांगल्या भाषेत सुनावताना दिसले. रितेश देशमुख निक्कीला म्हणतात, तुमचा एक वेगळाच बिग बॉस सुरू आहे, निक्कीचा बिग बॉस. पण तुमच्या बिग बॉसमध्ये तुम्ही समोरच्याचा वाटेल तसा अपमान करता, वाटेल तसं बोलता, मग सॉरी बोलता. पण आमच्या मराठी बिग बॉसमध्ये सॉरी बोलावं लागेल असं वागायचं नसतं, नाहीतर एक दिवस प्रेक्षक तुम्हाला सॉरी बोलतील आणि या घरातून निघावं लागेल. आणि तेव्हा वर्षाताईंच्या चेहऱ्यावर हास्य उमटतं. तर तुम्हाला पटलं का रितेश देशमुख यांचं हे म्हणणं? कमेंटमध्ये नक्की सांगा. बिग बॉस मराठीच्या सगळ्या अपडेट्ससाठी सबस्क्राईब करा KalaKattaला.